भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुक गावातील रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. हा रस्ता मुख्य वर्दळीचा असल्यानं अतिक्रमणामुळे वाहतुकीची कोंडी होतीये. त्यामुळे अतिक्रमण काढून रस्ता खुला करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये.
भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुक हे तालुक्यातील गारगोटी पाठोपाठ दुसऱ्या क्रमांकाचं मोठं गाव आहे. इथं आठवडी बाजार भरतो. तसंच कागलसह निपाणीला जाणारा हा जवळचा मार्ग आहे. गारगोटी आगाराच्या एस टी बसेस मडिलगे गावातून गंगापूर, चिमगाव मार्गे मुरगुडला जातात. त्यामुळं या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची मोठी वर्दळ असते. गंगापूर इथल्या अकॅडमी आणि मुरगुडकडे विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयासाठी जावं लागतं. मात्र मडिलगे बुद्रुक गावातील विठ्ठल मंदिर ते अंबाबाई मंदिर दरम्यान रस्त्यावर अतिक्रमण झाल्यामुळं या ठिकाणाहून मोठ्या वाहनांची वाहतूक होत नाही. दोन्ही बाजूनं मोठी वाहनं असल्यास वाहतूक ठप्प होते. या ठिकाणचा रस्ता अरुंद असल्यामुळं एका वेळेस एकच वाहन जाऊ शकतं. त्यामुळं बऱ्याच वेळा या ठिकाणी वाहतूक ठप्प झालेली आढळते. त्यातून वाहनधारकांमध्ये वादावादीचे प्रसंग घडत आहेत. त्यामुळं प्रवाशांसह वाहनधारकांची मोठी गैरसोय होत असून या ठिकाणी जाणारा वेळ लक्षात घेऊन या मार्गावरची अतिक्रमणं त्वरित काढावी अशी मागणी प्रवासी आणि वाहनधारकातून होत आहे.